शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. चला पाहूया पहिले अपडेट. या ठिकाणी राज्यात पहाटे गारठा आणि दुपारी चटका अशी स्थिती अनुभवायला मिळत आहे. सकाळपर्यंतच्या 24 तासात निफाड येथील गहू संशोधन केंद्राची नीचांकी 5 अंश तर सोलापूर येथे उंचांकी 36 अंश तापमानाची नोंद झाली आहे. यातच आज विदर्भात वादळी पावसासह गारपीट होण्याचा इशारा या ठिकाणी वर्तवलेला आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. लोकसभा निवडणुकीआधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसान योजनेचा 16वा आणि राज्य सरकारच्या Namo Shetkari महासन्मान निधी योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती या महिन्यात म्हणजे 28 तारखेला जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. खानदेशात सरत्या हंगामात पपईचे दर दबावत होते, पपई फेकण्याची वेळ आली. अशातच नव्या म्हणजे 2024 आणि 25च्या हंगामात पपईची लागवड कमी होईल असे दिसत आहे. परिणामी पपई रोपाचे दरही घसरले असल्याचं सांगण्यात आलं आहे. हे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. तापमानात वाढ होत असताना अंडी दर टिकून असल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. दरवर्षी तापमानात वाढ होण्याच्या काळात अंड्याच्या दरात घसरण होत होते, 4 रुपयांनी खाली जातात. सद्यस्थितीत अंड्याची प्रतिनग 5 रुपयापर्यंत दर मिळत आहे. यापूर्वी हे दर 4.5-5 रुपयापर्यंत होते असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. रब्बी हंगामात गहू पेरणीस उशीर आणि पोषक हवामान तयार झाल्याने गहू पिकाला शेतकऱ्यांनी पसंती दिली आहे. पुणे विभागातील अनेक शेतकरी गहू पिकांकडे वळले आहे. सध्या पीक ओंबीच्या व काढणीच्या अवस्थेत असून काही ठिकाणी पीक पक्व होत आहे. येत्या 10 ते 15 दिवसात गव्हाच्या काढणीला सुरुवात होईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. मान्सून तर आणि त्यानंतर झालेल्या अवकाळी पावसाच्या परिणामी अवेळी ताण तुटल्याने लिंबाचा हंगाम लांबला आहे. त्यामुळे बाजारात लिंबाच्या दरात चांगली तेजी आली आहे. दर तब्बल 10,000 रुपये क्विंटलवर पोहोचले आहे. एप्रिलपर्यंत अशी स्थिती कायम राहण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तर नजदीकच्या काळात दर 12,000 ते 500 रुपयेपर्यंत पोहोचतील अशी शक्यता या ठिकाणी सूत्रांनी व्यक्त केलेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आता चॅनेलला सबस्क्राईब व शेअर करा.